माझे नाव मुक्ताबाई पांडुरंग नावळे, राहणार नागवे, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. मी एक महिला खेडेगावातली अशी आहे की मला काही शेतीतलं कामं येत होतं आता, परंतु मी दोन हजार सोळा प सालापासून मी लिखाण करते. मला मला काय घरां घरच्यांचं काय कुणाला आवडत नव्हतं, परंतु मी लिखाण करते. चोरू चोरूनच हे लिखाण केलेलं आहे. तरी पण माझं एक पुस्तक मी प्रसिद्ध केलेलं आहे की जनजागृती काव्यसंग्रह संमिश्र, पत्रकारांच्या हस्ते. माझं प्रकाशन चंदगडला झ झालेलं आहे, बिरादर साहेबांच्या हस्ते आणि पत्रकारांच्या हस्ते. त्यामुळे मी कुठे पण हे गीत गाऊ शकते, म्हणू शकते, परंतु माझ्या लक्षात राहत नाही, तरी पण मी म्हणते. तरी आता एक मी शिवरायांचं गीत म्हणणार आहे की आपले शिवराय भरपूर असे आपले भारत देशाला सा सांभाळून त्यांनी घेतलं आणि इथून पुढे त्यांनी ह्या जनतेनं पण त्यांनी मराठा समाजाला सांभाळून घेणं हे सर्वसामान्य माणसाचं कर्तव्य आहे. तरी त्यांनी आपलं हे कर्तव्य म मराठी माणसानं सांभाळायला पाहिजे. त्यांच्यावर एक मी कविता म्हणणार आहे. देशासाठी शिवराय ते लढले, देशासाठी मन मोहून जाते, देशासाठी मन मोहून जाते, देशासाठी डगमगले नाहीत लढण्यासाठी, डगमगले नाहीत लढण्यासाठी, धीर खचू दिला नाही त्यांनी, धीर खचू दिला नाही त्यांनी, दिनरात लढले स्वातंत्र्यासाठी, दिनरात लढले स्वातंत्र्यासाठी, शिवराय ते लढले देशासाठी, शिवराय ते लढले देशासाठी. शूरवीर पराक्रमी बाणा त्यांनी कधी सोडला नाही, कधी सोडला नाही, देशासाठी मरण पत्करती, देशासाठी मरण पत्करती, अनेकांचे जीव जाती, तरी ते नाही डगमगती, तरी ते नाही डगमगती, स्वराज्याची थाप मारुनी ते फिरती, अगणित प्रणाम असो शिवरायाशी, या जिंकून घेतलेल्या स्वराज्याशी, स्वराज्याशी. बोलो भारत माता की जय, बोला भारत माता की जय.